आपला आपल्या लोकसभेमध्ये आता आपली लोकसभा होत आहे. ह्या लोकसभेमध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून तर येणाऱ्या निवडणूक आहे ही आपण निवडणूक लढणार आहोत. ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, आपले शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आपले राष्ट्र आणि इतर सर्व युतीचे पक्ष मिळून आपण एक महायुतीचा उमेदवार आपण आता काही दिवसात म्हणजे आज किंवा उद्या आपला तो जाहीर होईल. ह्या महायुतीचा उमेदवाराचे आपण प्रचार करून मोठ्या मताधिक्याने आपण ह्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण मोठा मताधिक्य आपण देऊन आपण ह्या कोलगाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषदचं नाव आपण संपूर्ण या विधानसभेत नव्हे तर आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपला कोलगाव जिल्हा परिषद हा एक नंबर मताधिक्य दिला आपल्या महायुतीच्या उमेदवाराला, असं आपलं नाव आपण दिलं पाहिजे. कारण आपलं आपण ज्या नेतृत्वाखाली आपण आज इले जे सर्व निवडणुका जिंकतो आहे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जो प्रवेश केला आहे ते आपले आदरणीय आपले पंतप्रधान आपले पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांनी आपल्या ह्या जिल्हा परिषदसाठी अनेक कोट्यावधी रुपयाचा आपल्याला निधी दिलेला आहे. आपल्याला रस्ते, पूल, आपले पाण्याची व्यवस्था आहे, संपूर्ण ह्या जिल्हा परिषद जे जे आता विकास कामं आपली चालू आहेत ही ही मान सन्मान्य आपल्या चव्हाण साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. त्याचबरोबर आपले जे केंद्रीय मंत्री राणेसाहेब आहेत, ह्या राणेसाहेबांच्या माध्यमातून पण त्यांचा एक विकास निधी आहे, तो पण विकास निधी आपल्या आंबेगावच्या गाव गावामध्ये पण आलेला आहे किंवा आपल्या इतर कारोडे म्हणा किंवा सगळ्या गावामध्ये पण तो आलेला आहे. हेच आपण जो आज एवढा विकास निधी आलेला आहे, आज जवळपास आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्याच वर्षी आदरणीय आपले हे निवडणूक प्रमुख आहेत त्यांच्या सर्वांच्या सगळ्यांनी प्रयत्न करून आपण आपले जिल्हाध्यक्ष साहेब पण आहेत आमच्याबरोबर, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आपण जवळपास चौदा ते पंधरा कोटी रुपये आपण आज संजू परब आपण या मतदारसंघात आपण विकास निधी आणलेला आहे. आणि तो विकास निधी एकच फक्त भारतीय जनता पार्टी या आपण या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे आपण आपल्याला आलेला आहे. कारण आज भारतीय जनता पार्टीमध्ये जर आपण त्यावेळी जर निर्णय नाही घेतला असता जिल्हा परिषदमध्ये, आणि ठीक आहे माझा एक पराभव झाला इकडे सत्तावन्न मतांनी, पण तो नाही घेतला असता तर आपण ह्या आपला हा गाव किंवा हा मतदारसंघ आपण केव्हाच आपण विकासाच्या दृष्टीने घेऊन गेलो नसतो. मग हा एकच आपण जो निर्णय चांगला घेतला आहे आणि त्या जिल्हा परिषदेला सामोरं गेलो आणि आपण जो इकडे विकास कामं जी चालू केली ही सर्व फक्त एक भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेली आहे. आत्ताच महाविक महा महायुती आपली संपूर्ण राज्यभरात आता गेले दोन अडीच वर्ष चालू का आपलं युतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आपण आता ही लोकसभा पण आपण लढवणार आहोत.
आता महायुतीचा जो उमेदवार असणार हे आपले राणेसाहेब असणार आणि कमळ निशाणीच्या माध्यमातून आपण हे हा मतदारसंघ आपण चांग चांगल्या पद्धतीने आपण लीड देऊन आपण राणेसाहेबांना सर्वात या विधानसभेमध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण मताधिक्य दिलं पाहिजे. त्याचबरोबर आज तुम्हाला एक सर्वांना अजून विनंती हा करून सांगतोय की आपण सर्व जे हे ह्या भागातली सर्व ग्रामपंचायत आहे हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण निवडलेले आहेत आणि आम्ही चांगले जिंकलेलो आहोत आणि सर्व विकास संस्था आहेत, सर्व आपण काम करत आहोत. फक्त एक विनंती करतो, कुठल्याही आपल्यात मतभेद न ठेवता आपण चांगल्या पद्धतीने आपण महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, आता शिंदे शिंदे सेना म्हणजे आपले शिवसेनेचे जे आपले जे काही आपले मंडळी असतील किंवा राष्ट्रवादी काही मंडळी असतील, सगळ्यांना आपण एकत्र घेऊन जर आपण लढलो तर नक्कीच आपण चांगलं जे यश मिळू शकतो. त्याचबरोबर आत्ताच आपले ह्या भागाचे आमदार आज दीपकभाईंच्या माध्यमातून पण ह्या संपूर्ण जिल्ह्याभरात जो आज सिंधुरत्न योजना ही चालत आहे, त्या सिंधुरत्न योजनेमार्फत पण तुमच्या सर्वांपर्यंत काही कुक्कुटपालनाच्या किंवा शेळी गटाच्या किंवा असे वेगवेगळ्या योजना आहेत ते पण पोचलेले आहेत, त्याचा पण फायदा तुम्ही सगळ्यांनी घ्या. पाच वर्ष झाली, त्या पाच वर्षात पण आज एक तरी विकास निधी आपल्या गावात किंवा आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आला तर तुम्ही मला सांगा, एकही निधी आला नाही. परत ते इकडून निवडून गेल्यानंतर पण आपल्याला परत दिसले नाही. आज दुसरे आमचे जे उमेदवार असणार आहेत राणेसाहेब, हे बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते केंद्रीय केंद्रीय मंत्रीपर्यंत त्यांच्या त्यांना पदं मिळालेली आहे. आज आपल्या महिलांचा जो त्यांच्याकडे जे खातं आहे एम एस सी बी, ते महिलांसाठी पण ते चांगला रोजगार होतोय, मिळतोय त्यांच्यामार्फत, आपल्या युवकांसाठी पण मिळतोय. ट्रेनिंग सेंटरचं पण आपण त्यांचं एक चांगल्यापैकी उद्घाटन झालेलं आहे. लवकरात लवकर ते ट्रेनिंग सेंटर सुरू होऊन तुम्हाला चांगला जो रोजगार आहे, आज आपले बघा मुलं हा गोवा गोव्यानिमित्त गोवा कामानिमित्त गोव्यात जातात, मुंबईला जातात, पुण्याला जातात. आपला जर चांगला जर विकास करून घ्यायचा असेल तर आज भारतीय जनता पार्टी आणि राणे साहेबांना मोठ्या मताधिक्याने आज तुम्हाला निवडून दिलं पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे.